सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण I GOT कर्मयोगी या प्लॅटफॉर्मवर आपण कोर्स कसा पूर्ण करायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वांनी प्ले स्टोअरवरून I GOT कर्मयोगी हे ॲप्लिकेशन डाउनलोड केले असेल. मी डायरेक्ट I GOT कर्मयोगी या ॲपवर जातो. सर्वप्रथम आपण साइन इन करूया. या ठिकाणी दोन ऑप्शन आपल्याला दिसतात. लॉग इन विथ OTP हा ऑप्शन आपण निवडूया. त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकूया. हो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण रिक्वेस्ट OTP यावर क्लिक करूया. थोड्याच वेळात आपल्याला OTP प्राप्त होईल. आलेला OTP आपण टाकून घेऊयात आणि सबमिट बटनावर क्लिक करूया. अशा पद्धतीनं आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. येथे बघा, इन प्रोग्रेस 0 दिसते. सर्टिफिकेट कोणताही आपण कोर्स केलेला नाही आहे. अनेक ॲड आपल्याला इथे दिसतील, त्या स्किप करूया. खालच्या बाजूला आपल्याला इथे कोर्स दिसेल आणि कोर्स आपल्याला इथे दिसतील. इथं योगा ब्रेक आहे, परत code of conduct of government employee हा एक कोर्स इथे दिसेल. कोर्स व या कोपऱ्यामध्ये त्याचा लागणारा वेळ हा सुद्धा इथे दिसेल. आपण त्यापैकीच एक हा कोर्स स्ट्रेस मॅनेजमेंट हा कोर्स आपण निवडूयात. अनेक ॲड इथे येतील, या स्किप करूया. या स्ट्रेस मॅनेजमेंट या कोर्सवर मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, एनरॉल दिसेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण त्या कोर्समध्ये सहभागी होतोय. या ठिकाणी आपला कोर्स हा चालू होतोय. हा कोर्स बरोबर 25 मिनिटांचा आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी विनंती करतो की जे कोर्स आपण करणार आहेत ते
Welcome to the module on stress management.
Video पूर्ण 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 व्हिडिओ बघा, स्किप कोणताही व्हिडिओ करू नका. एखादा व्हिडिओ आपण स्किप करून पाहिला तर एखाद्या वेळेस आपलं त्या कोर्सचं सर्टिफिकेट येण्यास अडचणी होऊ शकतात किंवा काही एरर येऊ शकतात. त्यामुळे कोर्स स्किप न करता व्यवस्थित पूर्ण करा.
This module consists of the given units. The objectives of the module are: evaluate how stressed you are, define stress at work, and use different methods to de-stress yourself.
त्या ठिकाणी हा जो video आहे,
The duration of the module is 60 minutes.
या ठिकाणी आपल्याला बघा, इंट्रोडक्शन हा फक्त व्हिडिओ आपण बघितला. त्यानंतर आपण असं करत या कोर्सचे 4 स्टेप आपल्याला दिसतील. इंट्रोडक्शन, त्यानंतर इथं इव्हॅल्युएटिंग स्ट्रेस 4 मिनिट आहेत. तिसरा भाग आहे स्ट्रेस ॲट वर्क, हा 8 मिनिट 30 सेकंदाचा आहे. त्यानंतर चौथा पार्ट आहे 4 मिनिटाचा आणि फायनल असेसमेंट सुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यावी लागेल. ज्यावेळेस आपले पूर्ण कोर्स सर्व बाबी आपण ज्यावेळेस पूर्ण करणार त्यावेळेस आपल्याला या गोष्टी पूर्णपणे दिसतील आणि मग आपल्याला सर्टिफिकेट मिळणार आहे. आता आपण इंट्रोडक्शन हे कंप्लीट झाली, इथं टीक दिसते बघा निळ्या रंगामध्ये. या पद्धतीने सर्व कोर्स आपल्याला पूर्ण करावा लागेल आणि त्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट, त्या कोर्सचं सर्टिफिकेट आपल्याला मिळेल.
Welcome to the unit on evaluating stress.
या ठिकाणी तुम्हाला कोर्सची सर्व माहिती ऐकायची आहे आणि त्यानंतर त्या संबंधित काही प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तरे योग्य पद्धतीने द्यायची आहेत.
Do you feel physically drained of energy at the end of the day? Rate your feeling on a scale of 1 to 5, where 1 is hardly ever and 5 is almost always. Select the appropriate response and click Next.
अशा प्रकारे झालेल्या भागावर काही प्रश्न विचारले जातील, त्याची योग्य उत्तरे आपल्याला द्यायची आहेत.
Do you feel that you relax properly when at home? Rate your feeling on a scale of 1 to 5, where 1 is always and 5 is never. Select the appropriate response and click Next.
या ठिकाणी मी सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत.
You have successfully completed Unit 1, Evaluating Stress. Move on to the next unit, Unit 2, Stress at Work.
या ठिकाणी आपला दुसरा भाग सुद्धा यातला पूर्ण झाला आहे. त्यानंतर तिसरा भाग आपण पूर्ण करणार आहोत. येथे तिसरा भाग मी पाहिलेला आहे. 8 ते 9 मिनिटाचा हा भाग होता, तो पूर्ण करून प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. यानंतर या ठिकाणी पहिला भाग पूर्ण झालेला आहे, दुसरा झालेला आहे, तिसरा झालेला आहे. यानंतर आपण चौथा भाग क्लिक करणार आहोत.
Welcome to the unit on tips and tricks to reduce stress. You have successfully completed all the units in this module. You may now move on to the next module.
या ठिकाणी बघा, आपला कोर्स 80% पूर्ण झाला आहे. त्यातला इंट्रोडक्शन पूर्ण झालेला आहे, इव्हॅल्युएटिंग स्ट्रेस पूर्ण आहे, Stress at work, tips and tricks reduce stress हा पण भाग पूर्ण झाला आहे. आता शेवटचा भाग राहिला आहे तो फायनल असाइनमेंट. Start assignment. आपण असाइनमेंट पूर्ण करावी लागणार आहे आपल्याला प्रत्येक कोर्स संदर्भातली. प्रत्येक कोर्स पूर्ण केल्यानंतर आपल्याला त्या कोर्सचे असाइनमेंट आपल्याला सोडवावे लागणार आहेत. फायनल असाइनमेंटमधील सर्व प्रश्न पूर्ण झाल्यावर डन यावर क्लिक करावे. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक कोर्स पूर्ण केल्यानंतर आपल्याला असाइनमेंट सोडवावे लागेल आणि त्यानंतर आपल्याला असाइनमेंट सोडवल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने निकाल आपला दिसेल. या ठिकाणी या कोर्सला 5 प्रश्न होते, त्यापैकी 4 बरोबर आलेले आहेत आणि एक प्रश्न माझं, एका प्रश्नाचं उत्तर माझं चुकलेलं आहे, त्यामुळे ते 80% निकाल आलेला आहे. त्यानंतर आपण फिनिश या बटनावर क्लिक करायचं आहे.
एक प्रश्न चुकला की अटेंड होणार.
अशा पद्धतीने इथं समोर आपण पाहू शकता कंप्लीट कोर्स 100% पूर्ण झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या कोर्ससाठी जे 5 भाग होते ते 5ही भाग आपण पूर्ण केलेले आहेत. आता या ठिकाणी आपण फिनिश या बटनावर क्लिक करूया. तर आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन ऑन कम्प्लिटिंग असा मेसेज आलेला आहे आणि your certificate will be generated within 48 hours या ठिकाणी मेसेज डिस्प्ले झालेला आहे. या ठिकाणी आपण त्या कोर्ससाठी रेटिंग आपल्या मनावर देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी डन करूया. या ठिकाणी बघा, सर्टिफिकेट आणखीन आलेले नाही आहे माझं. आपण बॅक जाऊया. पुढे सर्टिफिकेट तयार होण्यासाठी कधी कधी थोडा वेळ लागू शकतो.
ठिकाणी एक दिसत आहे, आपण क्लिक करूया. या ठिकाणी बघा, सर्टिफिकेट शेअर पण करू शकतो आपण आणि ते डाउनलोड सुद्धा करू शकतो. ॲड येतील, या स्किप करूया. सर्टिफिकेट या ठिकाणी आपण डाउनलोड या ठिकाणी क्लिक करूया. त्याला नोटिफिकेशन येईल, त्यासाठी आपल्याला अलो ऑल करूया. त्याशिवाय सर्टिफिकेट डाउनलोड होणार नाही. सर्टिफिकेट डाउनलोड करतो मी. या ठिकाणी बघा, आपलं या कोर्सचं पहिलं सर्टिफिकेट आपल्याला इथे दिसत असेल. सर्टिफिकेट आपलं नाव स्वतःचं दिसेल त्या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी आपण कोणता कोर्स केला आहे, तर स्ट्रेस मॅनेजमेंट हा कोर्सचं सर्टिफिकेट आपल्याला त्वरित कोर्स पूर्ण केल्याबरोबर आपल्याला मिळतं. सर्व बंधू भगिनींना परत एकदा विनंती करतो की आपण जो कोर्स करणार आहे तो कोर्स स्किप वगैरे करू नका, व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ पहा. साधारणतः अर्ध्या तासाचे किंवा एक तासाचे कोर्स आहेत, आपल्या वेळेनुसार ते पूर्ण करावेत. अशा पद्धतीनं आपण I got कर्मयोगी या पोर्टलवर, या ॲपवर कशा पद्धतीनं आपल्याला कोर्स पूर्ण करायचा आहे याविषयी आपल्याला नक्कीच माहिती मिळाली असेल अशी मी अपेक्षा करतो. या संदर्भात आपल्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट कराव्यात अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
I got कर्मयोगी पोर्टलवर क्लास 1, क्लास 2, क्लास 3 सर्व अधिकारी व शासकीय कर्मचारी यांनी कोणकोणते महत्त्वाचे कोर्स करावेत याविषयीचा भाग 3 आपण लवकरच घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.